नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. घरात घुसून हल्ला करणाऱ्या 12 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. महिलेस धक्काबुक्की व विनयभंग, वडनेर येथील घटना. जखमी सोहेल सय्यद याचे पाय फ्रॅक्चर, पुढील उपचारासाठी रेफर. आता बातमी विस्ताराने. 11 ते 12 जणांच्या टोळीनं घरात शिरून लोखंडी सळी लाकडाने बेदम मारहाण करणारे आरोपी भाऊसाहेब तंबिले यांच्यासह 10 ते 11 जणांविरुद्ध परंडा पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 4 जानेवारी रोजी विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी यांनी लोखंडी सळी व काठीने बेदम मारहाण केली. यामध्ये सोहेल सय्यद जखमी झाले व त्यांचे पाय फ्रॅक्चर झाले. या घटनेचा व्हिडिओ काढताना गुंडांनी महिलेस धक्काबुक्की करून विनयभंग करण्यात आला. यातील आरोपीने शंकर कोळी व त्यांच्या आईला देखील मारहाण केली आहे. या घटनेमुळे संताप व्यक्त करण्यात येत आहे. जखमी सोहेल यास उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी रेफर करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी जखमी सोहेल सय्यद ठाण्यात दाखल झाले होते. जखमी सोहेल यांची पत्नी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वडनेर येथील भाऊसाहेब तांबिले यांच्यासह 10 ते 11 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिरसट यांच्याकडे देण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव सोहेल तय्यब सय्यद.
गाव?
गाव वडनेर. मावशीने हाक मारली, मी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यास माझ्या डोक्यात लोखंडी सळईत मारली. तिथं सळई मारली, मी बेशुद्ध झालो. त्याच्यानंतर मला असल्या लाकडी दांड्याने ही मारलंय, पाय फ्रॅक्चर झालाय, बाजू सगळी सुजली माझी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.